बाळाच्या टाळूवरचं लोणी खाणारे अवलादी कोण आहेत हे आम्हाला हे सिद्ध करायचंय आणि हे दाखवून द्यायचंय की महाराष्ट्राला.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. तर आपण सध्या आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठ तेर, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील ही शाळा आहे आणि तेर एक मोठं गाव आहे. त्या गावातल्या इथं 5-6 शाळा आहेत. त्या एका शाळेवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी शालेय पोषण आहार तांदूळ घेऊन आलेली गाडी आहे आणि काही कार्यकर्त्यांनी ते तांदळाची चौकशी केली. कट्टे जे असतात पोते, तर ते पोते त्यांना संशय आला की ह्याच्यामध्ये तांदूळ कमी आहेत. तर आपण सध्या त्या कार्यकर्त्यांनी गावातून एक खाजगी वजन काटा आणलेला आहे आणि ते आपण इथं चेक करणार आहेत. तर पाहूया प्रत्येक पोत्याचं वजन किती भरतंय. शासनाकडून आलेला असतो तो 50 किलो, इथं वजन किती भरतंय ते आपल्याला पाहायचं आहे. हे तांदूळ घेऊन आलेली गाडी आहे MH 12 PQ 4576 या नंबरची गाडी आहे आणि या गाडीमध्येच हा तांदूळ आलेला आहे आणि आपल्याला यावेळेस इथल्या कार्यकर्त्यामार्फत म्हणजे वजनाची चौकशी करायची. तर त्या काट्यावर त्यांनी काटा आणलेला आहे, त्या काट्यावर आपल्याला वजन चेक करायचं आहे. बघूया प्रत्येक पोत्यात किती वजन निघतंय ते. शाळेमध्ये पोषण आहार आलेला आहे आणि नेमकं तुम्ही वजन चेक करताय, नेमकं काय विषय काय आहे?
शाळेमध्ये शालेय पोषण आहार हे शासनाची योजना आहे. यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून मुलांसाठी काही खाऊ येतो वेगळ्या प्रकारचा. आता सध्या ह्या तेर पेठ या शाळेमध्ये आपण इकडे दाखवा, हा अशा प्रकारचा तांदळाचा मुलांसाठी एक पोषण आहार आलेला आहे. मात्र आम्ही बघतोय की जवळपास हे याच्यावर नोंद जे आहे ते 50 kg, 50 किलोचा कट्टा म्हणून दाखवतात. मात्र प्रत्यक्षात ह्याला ज्यावेळेस आम्ही काउंट करू तो कदाचित 4-5 किलो, 3 किलो, 2 किलो कमी निघायला, जे की हे चुकीचं आहे. ज्या गोडाऊनमधून भरलेलं आहे, ज्या लोकांनी हे आणलेलं आहे, यांना आम्ही कंप्लेंट करतोय की ह्या अशा प्रकारचा तुम्ही माल कमी आणताय. आज आम्ही या ठिकाणी तुम्हाला समजा चेक करतोय म्हणून ठीक आहे, पण बऱ्याचशा शाळा अशा असतात की त्या जसंच्या तसं 50 किलोचा कट्टा म्हणून घेतात. त्या ठिकाणी त्यांना तांदूळ कमी जातो, म्हणजेच त्या शिक्षकांना पुन्हा तो तांदूळ त्यांच्या खिशातल्या पैशांना ॲडजस्ट करावा लागत असेल कदाचित, कारण सगळ्या मुलांना मिळाला पाहिजे. पण हे अशा प्रकारचं जे काही सरणावर पोळ्या भाजून खाणारे लोक आहेत का, हे उघडे पाडण्यासाठीच हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि आम्ही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्याच शाळांना आव्हान करतो की आपण स्वतःचा चांगला एक काटा सोबत ठेवा आणि त्या काट्यावर हे अशा प्रकारचे जेवढे काही कट्टे येतील ते सगळे मोजून घ्या. 50 किलोचा एक कट्टा तुम्हाला मिळालाच पाहिजे. कमी पडला तर जो कोणी संबंधित ड्रायव्हर असेल, या ठिकाणी हमाल असतील किंवा जे लोक असतील यांच्याकडून तात्काळ लगेच मागून घ्या किंवा अन्यथा घेऊ नका.
काय सांगाल आता तुम्ही वजन चेक करताय,
आता
वजनामध्ये फरक आला तर तुमची पुढची कार्यवाही काय असेल?
नाही, जवळपास आता काय आहे की हा जो गाडीमध्ये तांदूळ दिसतोय का, आमचं स्पष्ट मत आहे की तो 45, 46, 44, काही कट्टे तर 40 किलोचे आहेत फक्त, आणि हे कट्टे हाय असे 50 किलोचे म्हणून प्रत्येक शाळेमध्ये टाकले जातात. म्हणजे हा इतका भ्रष्टाचार, म्हणजे आतापर्यंत आपण मड्याच्या टाळूवरचा, आपण ही इथल्या बालकाच्या टाळूवरचं, बाळाच्या टाळूवरचं लोणी खाणारे अवलादी कोण आहेत हे आम्हाला हे सिद्ध करायचंय आणि हे दाखवून द्यायचंय की महाराष्ट्राला आणि इथल्या जो कोणी अन्न पुरवठा विभागाचे जे कोणी असतील, आता तहसीलदार मॅडम, आम्ही त्या दिवशी तुमच्या माध्यमातून दाखवलं होतं की जो तांदूळ येतो किंवा आज दिवाळीमध्ये जो शिरा वाटप केला होता तो अक्षरशः कोंबडे, कुत्री, जनावरं सुद्धा खाणार नाहीत अशा प्रकारचं अन्न या माणसाला देण्याचं काम या माध्यमातून होतंय.
बाळाचे
तर याच्यामध्ये दोषी कोण आहेत आणि या दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही तुम्हाला माहीतच आहे, आम्ही शांत बसणारे कार्यकर्ते नाहीत. आज या शाळेवरती पालक समितीमधून मी स्वतः अध्यक्ष आहे, म्हणून ही शाळा केवळ आम्ही या कुठंतरी समाजकार्यामध्ये असतो म्हणून चेक तरी करतो. माझा दावा आहे की प्रत्येक शाळेमध्ये हे चेक केलं जात नाही, त्याच्यामुळेच हे अर्धेले कट्टे असे भरून आणले जातात. नाहीतर जर चेक करत असते तर तिथूनच 50 केजी आणले असते, कारण त्यांचा वेळ जातोय त्याच्यामध्ये, वजन करण्यामध्ये वेळ जातो आणि नंतर मग यांना सगळ्या शाळेला तो माल पुरवणं शक्य होत नाही.
आता तुम्ही मोजणार आहेत का कट्टे? काय काटा तुमचा आणलाय का त्यांच्या काट्यानं मोजणार आहेत?
त्यांचा काटा असा आहे की कुठलाही कट्टा मोजला तरी तो 50 केजीचाच दाखवतो.
म्हणून आमचा स्वतःचा आता गावातला एक चांगला काटा घेऊन आलो.
म्हणून आम्ही आमचा स्वतःचा गावामधला काटा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला दाखवू आता आम्ही या माध्यमातून की आम्ही खोटं बोलतोय का हे खोटं बोलतात.
त्याला काढा, त्याला पॉज करणार थोडं किंवा मग राहू द्या चालू.
नाही नाही, चालू होते की काढतानाच. किती आलं वजन?
46, 46, हा
हे 546 46.5.
हा 50 केजीचा कट्टा म्हणून बघू शकता आपण, 46 केजीचा, 46 केजीचा फक्त हा कट्टा भरलेला आहे.
46.6. मागून घ्या.
त्याच्यात हे 600 300 काय असेल ते ग्रॅमचं वेगळंच पोत आणखी.
हा, पोत्यासहित वजन 46 झाले.
हा पोत्या सहित 46 म्हणजे ऍक्च्युली
ठीक आहे, ठीक आहे.
ते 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 घ्या वरचा, ते कमी दिसायला ते.
45.
42 किलो आपण पाहू शकता. नाना इकडून घ्या, क्लिअर क्लिअर हो,
42,600,
660, सरासरी 42.5.
इकडून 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 घ्या.
42,600. सील बंद आहे.
सीलबंद कट्टा
सील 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 सील
हे पहा, हे पहा, हे पाक आहे.
जो शासनातर्फे
सील आहे.
सरळ सरळ याच्यावर
सरळ दाखवा. हा
हां,
50 kg अशा प्रकारचा उल्लेख आहे इथं.
हे पहा.
हा, सीलबंद आहे आणि याचं वजन भरलंय.
तर आपण तूट फूट समजा सांडला म्हणून एखादा किलो आपण कमी ठीक आहे, परंतु आज 42,500 म्हणजे 7.5 किलो इतकं तांदूळ या कट्ट्यामध्ये नाही,
42,500.
एका
एका कट्ट्यामध्ये.
मग सरासरी सगळेच कट्टे 45च्या आसपास असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरासरी कुठला 46 असेल, कुठला 44 असेल.
घ्या आणखी दोन चार करून
हो घ्या की, घ्या, हेच प्रश्न. काढा आणखीन काढा तुमच्याबरोबर काढा. किती आता ह्यांना किती लागतंय काय त्या पटीत काढा असं.
हे काढा, हे घ्या कट्टा इकडे.
जाऊ दे, तुम्हाला जाऊ दे, चहा घे. आमच्या इकडे चक्कर मारत की मला वाटलं तेवढं लांब यायचं नाही तू. आपण इकडं मला
हा कट्टा ठेवलाय, बघूया याचं वजन.
हा देखील 46,500 म्हणजे 4.5 किलो.
46,500 साडे.
यामध्ये देखील आपण पाहू शकता की तांदूळ कमी आहे, 4.5 किलो.
हा पण सीलबंद आहे.
आणि हा पण सीलबंद 50 kg म्हणूनच कट्टा आला जातो.
सील आहे, सील आहे आणि
आणि जवळपास गाडीतले सगळेच कट्टे त्या पटीत आहेत असं म्हणायचं.
46 किलो वजन. आणि पूर्ण गाडी आहे, पूर्ण गाडीचं सगळे कट्टे आहेत.
हा एक करू काढा, हे एक करू नाही, एक करू द्या की, एक करू द्या आता फक्त.
काय करा, ते ड्रायव्हर आहेत त्यांच्या घ्या की, त्यांचंही घ्या.
हा हा
तुम्ही कुठून गाडी भरली, कुठलं गोडाऊन काय, ठेकेदार कोण आहेत, सगळं घ्या त्यांच्याबरोबर.
एक एक एवढा एक कट्टा घेऊ.
हे काढा, आणखीन एक कट्टा बघू.
हा एक कट्टा बघा,
42, 43, 45
45 किलो, 45,900 म्हणजे हा देखील जवळपास 4 किलो तांदूळ यामध्ये कमी आहे.
45,900, 46 जवळपास.
म्हणजे जवळपास या गाडीमधले सगळेच कट्टे प्रत्येक कट्ट्यात 5 किलो जर याप्रमाणे जर पकडलं तर आपण पाहू शकता की जिल्ह्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये आज भ्रष्टाचार होत आहे.
प्रत्येक कट्ट्यात जवळपास 5 किलो.
आणि हे कुठेतरी तहसीलदार मॅडम यांनी आता आम्ही तक्रार करणार आहेत त्यांच्याकडे, तहसीलदार मॅडमकडे आम्ही रितसर यांची तक्रार करणार आहेत. आणि जो कोणी हा भ्रष्टाचार करतोय याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे.
ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर
त्यांना घ्या. तुम्ही कुठून गा सचिन, तू विचारते सांगते तेव्हा नाना तुम्ही घ्या.
तुम्ही ड्रायव्हर आहेत, तुम्ही कुठून आणला माल?
पाटोदा करंजखेडा.
गोडाऊनमधून.
हां,
तुम्हाला तिथून वजन करून दिला होता का
नाही, कट्ट्याच्या हिशोबाने टाकलेलं.
कट्ट्याच्या हिशोबानं? 50 किलोचा कट्टा ह्या हिशोबानं वजन करून दिला. आता इथं प्रत्येक कट्ट्यात 4-5 किलो तुमच्यासमोर वजन केलं आहे, कमीत कमी 5 किलो कमी यायला लागले. मग त्याचं काय असेल, काय सांगता येईल तुम्हाला? तुम्ही तर कुठं गाडी उभा केली नसेल किंवा कोणी प्रत्येक कट्ट्यातून 4-5 किलो काढून घेतलं नसेल.
काय सांगायचं? नाही नाही.
म्हणजे सरळ सरळ तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही 50
काय?
तुम्ही
किलो म्हणून तुम्हाला टाकले, तुम्ही घेऊन आले, सरळ सरळ गोडाऊन किपर किंवा गोडाऊन मालक सरळ सरळ त्यामध्ये सहभागी आहेत असं म्हणायला तुम्हाला हरकत
फक्त भाडं केलं, तिथून टाकले हे आणून द्यायचं काम आणि भाडं घ्यायचं.
बस.